नमस्कार, मी vikrambhave. उलट तपासणी या चॅनलमध्ये आणि नशीब किंवा प्रारब्धावर विश्वास ठेवायला भाग पाडणारी व्यवस्था या विषयाच्या आठव्या भागात आपलं स्वागत करतो. मंडळी, सातव्या भागात आपण पाहिलं की आमदार किंवा खासदार हे सगळे सरकारी नोकर या व्याख्येत बसतात, पण त्यांचे पगार, त्यांची पेन्शन, त्यांचे भत्ते आणि त्याचे आकडे हे काय असतात आणि त्यात वाढ करायची झाली की एकही मत विरोधात नसतो, 60 सेकंदाच्या आत बिल पास होतं आणि सर्वसामान्य जो सरकारी नोकर आहे त्याची मात्र पेन्शन बंद होते. अर्थात तो त्याच्या नशिबाचा भाग असतो. आता आपण आठव्या भागाकडे वळू. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. मंडळी, या आठव्या भागात आपण त्याच मुद्द्याचा थोडा पुढचा भाग बघू. म्हणजे मागच्या भागात आपण त्या नेत्यांची पेन्शन, पगार हे सगळं पाहिलं. आता तसाच एक थोडासा म्हणला तर वादग्रस्त, म्हटलं तर डोळे विस्फारायला लावणारा, म्हटलं तर आश्चर्य वाटायला लावणारा असा तो मुद्दा आहे. तो म्हणजे या सगळ्या राजकीय नेत्यांची संपत्ती. कमाल आहे का नाही हो? सर्वसामान्य माणूस वयाची 30-35 वर्ष नोकरी करतो, कसं तरी घर चालवतो आणि मग निवृत्तीनंतर जे काही त्याच्या हातात मिळतं त्यात तो फार फार तर एखादं घर घेऊ शकतो, बस. ते सुद्धा मुंबई पुण्यात राहणारा जर माणूस निवृत्त झाला तर तो जे काही पदरात पडेल ते घर घेऊन गावी निघून जातो, कारण नंतर नियमित पगार हातात येणार नसेल तर मुंबई पुण्यासारख्या शहरात राहणंसुद्धा परवडत नाही त्याला. अशी परिस्थिती असते. निवृत्तीनंतर जे काही हातात पडेल त्यात फार फार तर गाडी किंवा एखादं घर घेतलं की संपतात ते पैसे. पण हेच राजकीय नेत्यांचं बघा, 5 टर्म आमदार किंवा खासदार झाला की त्याची संपत्ती दुपटीने अडीच पटीने वाढते हो. आणि ही दुपटीने किंवा अडीच पटीने वाढलेली संपत्ती ही 150 कोटी किंवा 200 कोटी असते. काही काही नेत्यांची संपत्ती तर 4000 कोटी आहे असं म्हणतात. म्हणजे असं म्हटलं जातं की कुठला तरी नेता म्हणे राजकारणात यायच्या आधी भाजी विकायचा आणि गेल्या 25 वर्षात तो 4000 कोटीचा मालक झाला. सर्वसामान्य माणूस 25 वर्षात 25 कोटीचा तरी मालक होऊ शकतो का हो? जो नोकरदार असतो तो, किंवा सरकारी नोकरच घेऊ आपण, त्यांची पेन्शन थांबवलेली आहे, बंद केली ती पेन्शन योजना. सर्वसामान्य एक सरकारी नोकर, द्वितीय श्रेणी वगैरे तृतीय श्रेणी असं धरू आपण, प्रथम श्रेणी जाऊ द्या, पण 25 वर्षात 4000 कोटी संपत्ती सोडावं, 25 कोटी नाही कमवू शकत. मग हे का, म्हणजे एवढी विषमता? बरं, व्यवस्था कोणावर अन्याय करते का? तर त्याचं उत्तर हेच नाही म्हणतात. आम्ही कोणावर अन्याय करत नाही, आम्ही पक्षपात करत नाही, आम्ही सगळ्यांना समान न्याय देतो वगैरे वगैरे. मग जर सगळंच सगळ्यांना समान न्याय आणि सगळं असेल तर मग एवढी विषमता का? ह्याचा अर्थ शेवटी नशिबावरच येतं. जर नशीब बिशीब मानायचं नसेल तर मग काहीतरी चुकतं हे मान्य केलं पाहिजे. आणि मग स्वतःला समाजवादी, बुद्धिवादी, विज्ञाननिष्ठ, आमकानिष्ठ, विवेक जे काय बडबडतात, आम्ही हे आहोत, आम्ही ते आहोत. मग या लोकांना माझं सांगणं आहे, जर का व्यवस्थेवर तुमचा विश्वास आहे, व्यवस्था कोणावर अन्याय करत नाही, पक्षपात करत नाही वगैरे वगैरे, तर मग एकच मुद्दा राहतो, नशीब किंवा प्रारब्ध, ते मान्य करा. आणि ते मान्य करायचं नसेल ना, तर मग समाजवाद आणि साम्यवाद आणि वगैरे या सगळे हे ढोंगं सोडा, हे बुरखे टाकून द्या, घोंगड्या टाकून द्या आणि व्यवस्थेच्या विरोधात उभे राहून दाखवा. ते ह्यांच्याच्याने होत नाही, कारण यांना सरकारी समित्यांवर जायचं असतं, मानधनं खायची असतात, भत्ते खायचे असतात, ते सगळं चालतं. आणि मग नशीब किंवा हिंदू धर्म जे काही सांगेल ते मानायचं नाही, असं साधारण यांचं स्वरूप असतं. पण एकूण जो काही सगळा प्रकार चालतो त्यावरून हिंदू धर्म तत्त्वज्ञान श्रेष्ठ असल्याचं पुन्हा पुन्हा सिद्ध होतं. असं जगात होऊच शकत नाही. अहो, 600 कोटी लोक हे जगात आहेत, 600 कोटीतली 2 एकसारखी आहेत का? 2 एकसारखी म्हणजे दिसायला सारखी, स्वभावाला सारखी, त्यांचं नशीब, प्रारब्ध, प्राक्तन, सगळं पाप पुण्य सगळं सगळं एकसारखं आहे. 600 कोटी तशी 2 मिळत नाहीत. यापेक्षा काही मोठा दुसरा चमत्कार हवा का आपल्याला? त्यामुळे उगाच साम्यवाद, समाजवादाच्या बोंबा मारायच्या, हिंदू धर्माला शिव्या घालायच्या, अंधश्रद्धा या हिंदू धर्मातच आहेत फक्त, नशीब प्राक्तन प्रारब्ध वगैरे काही नसतं, विज्ञान आणि बुद्धिनिष्ठा वगैरे असले थोतांड आहे सगळं ह्यांचं. जर खरंच हे सगळं तुम्ही थोतांड मानत असाल तर मग गेली 75 वर्ष सर्वसामान्य माणूस जो भरडला जातोय ना त्या व्यवस्थेमुळे, त्याच्या विरोधात उभं राहून दाखवा ना. तुम्ही तुमच्या ज्याने ते जमणार नाही, तुम्हाला त्या समित्यांवर जाऊ. सो उदाहरण देतो, तो महाराष्ट्र जादूटोणा व नरबळी व अमुक प्रथा तमुक प्रथा यांचे समूळ उच्चाटन निर्मूलन वगैरे वगैरे अधिनियम 2 असलं काहीतरी फालतू काढलं एक तो कायदा. त्या कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी आणि जनजागृती व्हावी म्हणून एक समिती काढली होती. त्या समितीमध्ये 7 अशासकीय सदस्य आहेत.
त्याच्यामध्ये श्याम मानव आहे, त्याच्यानंतर कोणतरी एक झुरमुरे आहे, कोणतरी एक छाया सावरकर आहे, कोणतरी आवारे पाटील आहे, मुक्ता दाभोलकर आहे, अविनाश पाटील आणि माधव बावगे. ही 7 माणसं अशासकीय, बाकी सगळी कोणी मंत्री आहे, कोणी राज्यमंत्री आहे, कोणी सचिव आहे, अशी सगळी सरकारातलीच माणसं आहेत त्या 23 लोकांच्या कमिटीत. मला सांगा हो, हे सगळे नास्तिकच कसे काय या समितीत? धर्मामधल्या अंधश्रद्धा दूर करायच्या असतील तर मुळात धर्माचं ज्ञान असणारी लोकं त्या समितीत हवी. धर्माला मानणारा एकही नाही. जे स्वतः नास्तिक आहे, जे धर्मच मानत नाहीत, ते धर्मातल्या अंधश्रद्धा दूर करायच्या समितीवर. म्हणजे असं म्हणजे यांना ह्या समितीवर जाऊन भत्ते खा, पेन्शन काय असतं त्याचे अजून मानधन काय, हे धंदे. त्यामुळे व्यवस्था जो हा हे सगळं करते, पक्षपात म्हणा किंवा त्याच्या विरोधात हे बोलणार नाही. पण इकडे प्रारब्ध प्राक्तन वगैरे असं काहीच नसतं असं म्हणणार. असं साधारण एक कन्फ्युजन त्यांचं असतं, असं तो त्यांचा विवेक झाला. मुद्दा हा आहे की नशीब आणि प्रारब्धावर विश्वास ठेवायला ही व्यवस्था भाग पाडतेच. असो, तुर्तास इथेच थांबतो. हा भाग शेवटचा होता. पुढच्या वेळेला नवीन विषयावर मालिका घेऊन येतोय. त्या मालिकेचं नावच आहे नरबळी घेतल्याशिवाय काम न करणारी व्यवस्था. विषय जरा कान टवकारायला लावणार आहे, पण उदाहरणं आपल्या डोळ्यासमोरची आहेत. एक एक उदाहरण एकेका भागात आपण पाहूच. तोपर्यंत थांबतो. नमस्कार. जय hindurashtra.